vastraharan नाटकाने तुमचं कधी vastraharan केलं का हो?
अहो घाडीनू, तुम्ही पहिल्याच प्रश्नाने माझं vastraharan केलेलं असा. काय झालं?
नमस्कार, मी अभिनेता nilesh ghadi. आज मी आलोय अशा अशा व्यक्तीला भेटायला ज्या व्यक्तीने एक नाटक लिहून विश्वविक्रम तर केलंच, मुंबईत नाही, महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, तर लंडन असो किंवा पूर्ण जगभर त्या नाटकाने विश्वविक्रम केलाय. असे त्या नाटकाचे वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांना चला तर भेटूया आपण. नाना नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हा
vastraharan नाटकामुळे विश्वविक्रमी नाटककार म्हणून नाट्यसृष्टीने तुमची नोंद घेतली, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, मान सन्मान मिळाला, पण ह्या नाटकानेच म्हणजे vastraharan नाटकाने तुमचं कधी vastraharan केलं का हो?
हम्म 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 बरोबर. हम्म अहो घाडीनू, तुम्ही पहिल्याच प्रश्नाने माझं vastraharan केलेलं असा. काय झालं असं, पंच्याहत्तर साली हे vastraharan पहिल्यांदा नाटक आलं होतं.
हा,
राजा मयेकरांनी त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका केली होती, पानुदाच्या सरपंचाची. आणि त्यावेळेस दोनच प्रयोग रवींद्र नाट्य मंदिर, सहा नोव्हेंबर आणि आठ नोव्हेंबर, आणि दोन प्रयोगात नाटक बंद पडलं.
अच्छा.
त्यानंतर ऐंशी साली ओम नाट्यगंधा म्हणजे मनोहर नरे ही त्यांची संस्था, नाटक रंगमंचावर आलं आणि जवळजवळ सात प्रयोग होईपर्यंत ते प्रयोग नाटक काय चालत नव्हतं. आणि शुभारंभाचा प्रयोग जो आहे तो शिवाजी नाट्य मंदिरमध्ये म्हणजे सोळा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी या दिवशी करायचा ठरला. तो शनिवार होता. नंतर आमचे त्या नाटकाचे जे मॅनेजर होते ते मामा पेडणेकर होते, म्हणजे आता दिनू पेडणेकर म्हणून आहेत निर्माते, त्यांचे जे वडील, ते आमच्या नाटकाचे मॅनेजमेंट बघायचे.
दिनेश पेडणेकर.
आता नाटकाची जाहिरात दिली गेली होती सोळा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी रात्री शिवाजी मंदिर. आणि जाहिरात दिल्यानंतर मामा पेडणेकरांचं असं लक्षात आलं की सोळा फेब्रुवारीला चौऱ्याऐंशी वर्षांनी सूर्यग्रहण येते, अशुभ काळ, शनिवार, अमावास्या, त्याच्यात शुभारंभाचा प्रयोग.
हा, ओके.
तर पेडणेकर म्हणाले अगोदरच हे पंच्याहत्तर साली नाटक पडलेलं आहे, आपण असं करू, सोळा फेब्रुवारी या अशुभ दिवशी शुभारंभ करण्याच्या ऐवजी आपण पंधरा फेब्रुवारी करू एकोणीसशे ऐंशी. त्यावेळेला काय झालं म्हणजे vastraharan अडचणीत कसं आणते ह्या शुभारंभाच्या बरोबर सांगतो तुम्हाला.
अच्छा.
आणि मग काय झालं की सोळा फेब्रुवारीला कलावैभवचं म्हणजे मोहन तोरणकरांच्या कलावैभवचं नाटक चालू होतं महासागर, आणि त्या महासागरमध्ये machindra kambli एक छोटीशी पण चांगली भूमिका करायचं.
अच्छा,
नेमका त्याचा प्रयोग होता पुण्याला.
बरं.
अगदी म्हणजे machindra kambli नुसतं त्याच वेळी येऊ घातला होता. तर काय झालं की म्हटलं, ते म्हणाले की सोळा फेब्रुवारी करायचं ना, तो म्हणाला मला नाही होणार नाही, पंधरा पंधरा फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारीला पंधरा फेब्रुवारीला प्रयोग होता, तर पंधरा फेब्रुवारीला करायचं ठरलं. पण पंधरा फेब्रुवारीलाच नेमका machindra kambli चा पुण्याला प्रयोग होता, छोटीशी भूमिका होती. मग काय म्हणाले, हे हे नाटक सोडायचं की ते नाटक सोडायचं असा प्रश्न राहिला. सोनवळकरांनी अशी घातली होती, जर मच्छिंद्र कांबळीने पंधरा फेब्रुवारी तर दुसरा का तिसरा प्रयोग होता केलं नाही तर त्याने या नाटकात काम करायचं नाही.
हम्म.
मच्छिंद्रच्या समोर भविष्य होतं, पण चालेल की नाही याची शंका होती. मग त्याने निवडलं सोळा पंधरा फेब्रुवारीला तिकडे काम करायचं, तिथे काम वस्त्रात काम करायचं. वस्त्रात पाणवताचा सरपंच कोण? मग चोवीस तास उरलेले होते.
अच्छा.
राजा मयेकरांकडे गेलो, त्यांना विचारलं, नाही आता इतकं गॅप पडलाय पाच वर्ष, इतकं का शक्य नाही. मग सगळे दर तालमीला मी जायचो, मग माझ्याकडे सुई वळली आणि गव्हाणकडे तुम्हीच करू काय. चोवीस तास उरले होते. मधु कांबीकर त्याच्यामध्ये प्रमुख भूमिका, त्यांचंही पहिलंच नाटक होतं ते.
अच्छा.
हा, आणि मग म्हटलं सगळ्यांनी घेराव, मनोहर नरे, त्या राजाभाऊ मुसळे सगळे होते आणि शिवाजी मंत्रीचे सगळेच. त्यांनी वाटत नाही तुम्ही पांडुताचा सरपंच तुम्हीच करायचं. अरे म्हटलं तालीम नाही काय नाही, तुम्ही रोज तालमी घेत असणार, मग करू काय तुमका. आणि खरोखर अक्षरशः बकोट धरून मला उभं केलं.
आयुष्य.
आणि तुमका सांगतोय गाडीनो, शुभारंभाचा प्रयोग मी मी विंगेतून बाहेर बघितलं प्रेक्षागारामध्ये आणि माझ्या पोटात गोळा आलो. कारण पहिल्या रांगेमध्ये सतीश दुभाषी अभिनयाचा महाराक्षस समोर बसलेला होता.
बर. अच्छा.
आता बोलो संपलो, पडदा उघडला, बेल दिली आणि पाया पोटात गोळा येणं, पायात पेटका येणं आणि डोळ्यासमोर काय काजवे चमकणं हे एका वेळेस माझ्या होत.
<laughs>
पण म्हटलं ना, रंगदेवतेवर माझी प्रचंड श्रद्धा होती. म्हटलं की आयुष्यातला पहिला पहिला शुभारंभाचा प्रयोग करतो, माझ्याच नाटकाचा आहे, मला सांभाळून घे, मला पदरात घे. एंट्री घेतली, क्षणभर फक्त सर थोडंसं हे झालं आणि जसजसं प्रेक्षकांच्या हशा टाळ्यांचा कल्लोळ कानामध्ये झाला तर सुटलो.
क्या बात है.
आणि सांगतो तुम्हाला, तुम्ही जो आता प्रश्न मागा विचारलास ना, कधी अडचणीत आली का, शुभारंभाच्या प्रयोगालाच मला वस्त्रणाने अडचणीत आणलं, पण तो प्रयोग निभावला.
हा.
हा हा जो प्रवास आहे ना सगळा, की आजकाल आतापर्यंत वस्त्रणाचा, आता अलीकडे मला काय माहिती नाही, प्रयोगाला मी जात नाही असं असा, पण कुठलाही प्रयोग अडचणीशिवाय होत नाही. जसं शुभारंभाचा प्रयोग झाला, लंडनला पण तेच झालं होतं.
ते तर आहे.
असो, पुढे विचार.
हा <laughs> मग नंतर machindra kambli मग कधी जॉईन झाले?
दुसऱ्या दिवशी सोळा फेब्रुवारीला.
अच्छा, ओके. म्हणजे नंतर ते कंटिन्यू केलं.
हा हा हो.
मग तुम्हीच का नाही कंटिन्यू केलं?
मग काय माहिती नाही नाही त्या प्रयोगाला काय झालं की सगळे मला ना म्हणे गव्हाणकर तुम्हीच आता कंटिन्यू करा.
हा.
म्हटलं नाही, मी नट नाही, मी लेखक आहे, नट machindra kambli. तेव्हा कोणी कोणाला ओळखत नव्हतो.
हम्म.
म्हटलं ज्याचं काम ते जेनू काम तेनू म्हणतात ना, म्हटलं त्यावेळी उचललं आणि खऱ्या अर्थाने अमावास्येला machindra kambli हा नटसम्राट, मालवण नटसम्राट जन्माला आला सोळा फेब्रुवारी.
अच्छा. हा हा हा.
हा
मग अ, पहिला प्रोडक्ट सुरू केलेलं कला वैभव, कला वैभव की ओम नाट्यगंधा.
नाही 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 ओम नाट्यगंधा. हा
मग मच्छिंद्र कांबळींचं भद्रकाली प्रोडक्शनला कधी नंतर चालू आहे?
नाही, ते एकोणीसशे त्र्याऐंशीला. पण आठशे प्रयोग ओम नाट्यगंधाने केले सुरुवातीचे सगळे प्रयोग ना, परंतु ते सुरुवातीला चालत नव्हतं नाटक.
अच्छा मग अच्छा. हम्म.
साठ प्रयोग होई, सांगतो तुम्हाला, साठ प्रयोग होईपर्यंत अक्षरशः वस्त्रहरण साठ साठ हजाराच्या तोटा सुद्धा, एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे.
हम्म.
आणि मग काय केलं मनोहर नरे आणि त्यांचे जे सहनिर्माते होते त्यांनी ठरवलं की हे नाटक आता कुठल्या क्षणी बंद करायचं. मग बंद कुठे करायचं, चांगल्या ठिकाणी करूया.
हम्म.
मग त्यांनी असा निर्णय घेतला की पुण्याला नाटक जाऊन, विद्या विद्येची नगरी, पुण्यनगरी, तिथे जाऊन नाटक बंद करूया आणि प्रयोग बंद करायचा.
हम्म.
तो एकूण साठावा प्रयोग होता.
मग ते नाटक कधीपासून चालायला लागलं?
सांगतो तुम्हाला, तिथेच तोच आम्हाला मुहूर्त मिळाला सांगतो.
अच्छा.
आणि नेमकी काय माहिती आहे, आम्हाला जी तारीख मिळाली, टिळक स्मारक मंदिर, अत्यंत उच्चभ्रू चोखंदळ प्रेक्षकांचं प्रसिद्ध नाट्यगृह, आणि तिथल्या प्रेक्षकांना गुदगुल्या केल्या तरी हसणं होणार पुण्याची प्रेक्षक.
हम्म. माहित
आणि सांगतो, नाटक सुरू होण्याच्या पूर्वी असंच या शुभारंभाच्या वर तसं सहज मला डोकवायची सवय होती, विंगेतून डोकावलं आणि परत पोटात गोळा आला.
का?
कारण त्या प्रयोगाला पु ल देशपांडे, महाराष्ट्राचं लाडकं दैवत पु ल देशपांडे, वसंतराव देशपांडे, सुनीता देशपांडे आणि पुलाभाईंचे अनेक डॉक्टर असे बारा तिकीट तिकीटं काढून बसले होते.
अच्छा. बापरे.
अरे म्हटलं, ज्या महापुरुषाने, साहित्य सम्राटाने, विनोद सम्राटाने अखंड महाराष्ट्राला बरगड्या दुख्या हसवलं, त्याला आपण कसं काय हसवणार?
हो हो.
बरं, पुण्यातल्या लोकांना औषधीचं होऊन माय काय करणार नाही.
मग कळणार नाही. मग
कसं तरी करा, आजचा शेवटचा प्रयोग आहे, जगलो वाचलो तो बघूया पुढचा प्रयोग.
पुढचं पुढे. हा.
आणि सांगताय तुमका, भाईने नाटक प्रयोग बघितला आणि टिळक मंदिर स्मारक मंदिराचा रंगपट जो आहे तो पाहिला पोटमाळ्यावर आहे.
हा.
आणि भाई अक्षरशः बरगड्या दाबत आले. लेखक लेखक कुठे आहेत नाटकाचे? मी कोपऱ्यात होतो आणि मी पायावर त्यांच्या मस्तक ठेवलं, म्हटलं मी लेखक, मला जवळ घेतलं. आणि भाई काय म्हणाले, गव्हाणकरांनो, ही मालवणी कोंबडी ना बिन गरम मला मसाल्याशिवाय खाल्ल्यासारखी वाटली मला. आणि अंशी त्याच्या शिव्या नव्हत्या, मालवणी शिव्या नव्हत्या. ह्या नाटक ना परत माका मालवणीत बघूचा, मुलांचा आशीर्वाद.
वा.
आणि त्यानंतर तो नाटक पाहिल्यानंतर त्यांचं मला पत्र आलं, आशीर्वाद पर पत्र आलं, एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे एक्याऐंशी नाटक पाहिल्यानंतर.
हम्म. अच्छा.
आणि त्या पत्रामध्ये इतकी अनंत विशेषण होती, तुम्हाला सांगतो की असं लिहिलं होतं, मराठी रंगभूमीला नेसवले भरजरी वस्त्र आहे.
क्या बात है,
वस्त्र म्हणजे अस्सल विनोदाचा उत्सव आहे. आणि सगळ्यात शेवटी भाईने ओळ लिहिली होती, हे नाटक पाहण्यापेक्षा ह्या नाटकात जर मला भूमिका मिळाली असती मी स्वतःला भाग्यवान समजतो.
क्या बात है, क्या बात.
मी जे जे स्कूल ऑफ आर्टचा स्टुडंट होतो मी. माझ्या डोक्यात ते कमर्शियल विचार आला. मच्छिंद्राला म्हणालो, मोहन आपले मनोहर नरे आणि ओम नाट्यगंधाचे निर्माते त्यावेळी म्हणालो, त्यातली ओळ न ओळ आपण जाहिरातीसाठी उपयोग करू.
हम्म. क्या बात है.
तेव्हा तिकीट असायचे पाच तीन दोन किंवा दहा दहा पाच तीन दोन.
हा, बरं, खूप कमी होत.
आणि याची बुकिंग त्यावेळेस सुरुवातीला चार हजार, पाच हजार, तीन हजार असं व्हायचं. पण पुलंची पुलंच्या पत्रातील ओळ न ओळ जेव्हा आम्ही वापरायला सुरुवात केली, मग सांगून खरं वाटू नाही, शिवाजी मंदिराच्या समोर प्लाझा टॉकी आहे, दहा रुपयाचं तिकीट शंभर रुपयाने ब्लॅकने विकलं जात होतं पुलंच्या आशीर्वादाने.
बरोबर. क्या बात है,
vastraharan चालायला लागलं. आज मी तुमच्यासमोर जो बसलेलो त्याचं कारण पु ल देशपांडेंच्या पत्ररूपाने मला मिळालेला आशीर्वाद आम्हा सगळ्यांना, खरं सांगतो.
क्या बात.
म्हणून ते जोरात चालायला लागलं. म्हणून लंडनचा प्रवास वगैरे सगळं सगळं झालं सगळं. आता तुम्ही माका विचारशाल एवढ्या वयामध्ये हय किती आहे, गावात किती येईल?
मनातला प्रश्न विचारला.
हा, कसं आहे माहितीये, हे जे वस्त्र जे कथानक आहे ना, त्या गावातलंच कथानक आहे, नाटकातलं नाटक.
हा, अच्छा
ही पात्र सगळी आहे ना, कोणी हयात नाही आहेत, ते सगळे या गावातलेच आहेत, सगळं सिच्युएशन इथलंच आहे सगळं.
अच्छा,
तर म्हटलं ज्या गावात राहून इथे आता जिथे हयसर तुम्ही लावत ना, ह्याच घरात मग जन्म झालेला होय होय होय.
काय बोलता? क्या?
आणि तारीख म्हणजे कशी, शाळेतली तारीख ती एक सहा एकोणीसशे एकोणचाळीस, आज पण म्हणजे एक सहा आहे, एक एक जूनला तुम्ही माका भेटू गेला म्हणजे पंच्याऐंशी समजून शहाऐंशी वाद सुरू झाल्या.
हो, एक जून. हो, म्हणजे आज वाढदिवस आहे तुमचा.
हो, तो शाळेत असेल तो बघूया.
<laughs>
रोजचा वाढदिवस असतो, रोज सूर्य नवीन उगवतो, नवीन घेऊन येतो, नवीन देऊन जातो, तोच वाढदिवस समजायचा.
खरंच खरंच आहे, खरंच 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 खरंच.
हा, तर अं, कसं झालं म्हटलं, मी इथून सगळं जमवलं, कथानक सगळं मोठा झालं, विश्व नाव मिळालं.
हम्म.
तर म्हटलं ज्या गावात आपण जन्माला आलो, जर मोठं झालं, नाव मिळालं, कीर्ती मिळालं, पैसे मिळाले, यश मिळालं, तर त्या तिथे त्याच गावात जाऊन स्थानिक कलावंतांच्या संचामध्ये नाटक का करू नये?
बरोबर बरोबर.
आणि ते मला संधी मिळाली. हय इल्यावर दोन वर्षामध्ये, ह्या दोन तीन वर्षात चार नाटकं मी बसवली स्थानिक कलावंतांना घेऊन.
क्या बात है.
आणि ते बसवताना दिग्दर्शक म्हणून मी माझं कधीच नाव दिलं नाही त्या कलावंत. पण असा अनुभव आला की इथे अक्षरशः कोकणच्या मातीमध्ये कलावंताची खाण आहे, पण ते त्याच्यावर ना संस्कार व्हायला पाहिजे, कोणी ते लक्ष द्यायला पाहिजे.
खाण आहे, खरी गोष्ट आहे,
आणि मला इतका आनंद झाला, vastraharan नाटक माझ्यासमोर आता नातू माझा बसलेलं धनंजय, याने आयुष्यामध्ये कधीही नाटकाची पायरी चढलेलं नाही.
अगदीच बरोबर.
अशा कलावंतांना घेऊन वेदस्ता तेवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशीला वस्त्र नाटक बसवलं आणि शाळेच्या शतक महोत्सवाला रवींद्र नाट्य मंदिरामध्ये त्याचा प्रयोग केला.
क्या बात आहे,
आणि वयाच्या त्र्याऐंशी वर्षापूर्वी पाणुताचा सरपंच मी केलं.
वाह. म्हणजे पहिला प्रयोग केलात आणि त्याच्यानंतर आत्ता परत केलात.
हो, हा, हो, त्र्याऐंशीव्या वर्षी लोकांनी प्रचंड प्रतिसाद. आणि दुसरी नाटकं एक विठ्ठल विठ्ठल नाटक, ज्याचे पन्नास पाच पन्नास प्रयोग व्हायले. आता कणकवलीला काय ते कोर्टात खेचीन त्याची जोरात चालू आहे.
वा,
हा, सूनबाई तोऱ्यात त्याचे प्रयोग पण केले सगळे. आणि हे नाटक पुन्हा एवढ्यावर थांबलो नाही मी. माझं स्वप्न काय होतं, या स्थानिक कलावंतांना घेऊन मुंबई दाखवायची.
बरोबर, अगदी बरोबर.
वस्त्रहरणाचा प्रयोग केला. आता नंतर यांचा पण कोणा आपले हे अरे काय ते सूनबाई तोऱ्यात त्यांचा केला, ओव्हर पॅक.
क्या बात है,
आणि त्या नाटकाने या स्थानिक संस्थांना काही पैसे पण मिळवून दिले.
क्या बात,
विठ्ठल विठ्ठलचा प्रयोग पंढरपूरला नेऊन केला, म्हणजे माझा ओळख वगैरे सगळं याच्यामुळे. हे माझं स्वप्न होतं. आणि ते अशा तऱ्हेने माझं स्वप्न पूर्ण होता होता I am enjoying. मी आयुष्य छान जगतोय आता.
क्या.
तुम्ही म्हणा एकटे कसे काय राहतात?
मला पण प्रश्न विचारायला द्या.
खरं सांगू का काय नाही
सगळं तुम्ही बोललो, मला माझ्या मनातले सगळे प्रश्न तुम्ही विचारताय.
काय माहिती तुमचे काय विचार मला माहिती होता का असं माणूस एकटा कधी नसतो.
बरोबर, अगदी.
ती झाडं माड आहेत, ते बघा पाखरं जीव जीव करतायत.
हो हो हो
आणि माझ्यासोबत माझी पुस्तक, मी येताना दोनशे पुस्तकं घेऊन आलो प्रेमाने.
हो, बघितली मी.
हो, आणि सांगते तुमका, मी गावात गेल्यापासून मी कोणा वृद्धाचा की ज्येष्ठांचा अपमान करत नाही, पण माझे मित्र कोण आहे सगळे तिशीच्या आतमधले, माझ्या नातवाच्या वयाचे आहेत ना.
बरं, हा,
रात्री दहा नंतर आम्ही खेळात मस्त गप्पा मारायला लागतो, ताजे मासे आणतात मुलं, भाजीपाला आणतात, मस्त एन्जॉय करतो.
वा वा,
इथं हवी गेल्यापासून मला काय वाटतं म्हणजे परत पंचवीसशे दिल्यासारखं वाटतं.
क्या बात है,
मी अजूनही एस टीने प्रवास करतो फुकट, कारण तो ज्येष्ठ नागरिकांना फुकट प्रवास आहे. टू व्हीलरने फिरतो, जे काय वाहन मिळतं त्याने मी फिरतो. कारण काय माहितीये, माणसांना मनाने तरुण असायला पाहिजे.
क्या बात है, एकदम खरं बोललात.
हा, आजच्या कलावंतांना रंगकर्मींना एकच सांगेन, तुम्ही मनाने म्हातारे होऊ नका. वय म्हणजे म्हातारे होणंच बरोबर आहे, पण आयुष्यामध्ये काहीतरी उभा राहीन, जिद्दीने उभा राहीन, काहीतरी करीन, काही ध्येय तुम्हाला पाहिजे. म्हणून आता बघतो काय होईल ते होईल. आता रंगभूमी पुढे गेली आणि मला आनंद वाटतो. म्हणजे आपला सावंतवाडी म्हणा, मालवण म्हणा, रत्नागिरी, इकडे तिकडे सगळ्याला बघतो ना, सिंधुदुर्गामध्ये खूपशे कलावंत आहेत.
हा, हो, नक्कीच.
हा, आणि आता राज्य नाटक स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे, सगळं होतं आणि मजा येते.
माझ्या पण माझं मला असं वाटतं की आपण स्थानिक कलाकारांना घेऊन काहीतरी करावं.
हा हो हो खरंच.
माझी पण इच्छा आहेच. आपण बघू गणपतीमध्ये आपण काहीतरी करूया.
हा तुम्ही कधी सांगा मला, माझी माझी येऊची नाही येऊची सोय करा बस झालं.
आपण करूया. नाही, आपण गावातच करूया, गावातच करूया.
काय करूया म्हणजे इथे कलावंतामध्ये खूप आहे हो, ओरिजिनॅलिटीची म्हणतो म्हणजे
खूप आहेत ओ, फक्त प्लॅटफॉर्म मिळत नाही एवढाच.
हा
आणि तो माका पण तच चालला की आपल्या स्थानिक कलाकारांना एक प्लॅटफॉर्म देऊया.
मिळाला पाहिजे खरं.
माका मिळालो नाहीये तर माझ्या मित्रांका मिळून देत, माझं असं म्हणणं
हा नाही ना बरोबर आहे, असं करायला पाहिजे हो, नाही तर काय म्हणजे. आणि जन्माला आलेल्या प्रत्येक माणसामध्ये ना कला आणि क्रीडा हे दोन गुण पाहिजेत, कधीच उपाशी म्हणणार नाही.
पाहिजेच
आता माझ्याकडे तुम्ही काय आलात, तुमच्यामध्ये काहीतरी कला आहे,
कला.
ते शूटिंग वगैरे करताना म्हणून कलावंत आहात म्हणून मी तुमचं स्वागत करतो पहिल्यांदा, मला खूप आनंद झाला.
बरं,
आता काय इतक्या मुलाखती झाल्या तो वस्त्रहरणाच्या या माध्यमातून अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा अध्यक्ष झालो, लंडनचा प्रवास झाला खूप, पण एक एक किती बोलायचं, पण बोलण्यासारखं भरपूर आहे.
हा भरपूर आहे,
अनेक मुलाखती झाल्या, पण गावामध्ये मजा आहे ना ती कुठेच नाही आहे, खरं सांगतो.
खरंच आहे, खरंच खरंच
शहरामध्ये कोंडून राहण्यापेक्षा इथे मी तर सांगेन सगळ्या कलावंतांना, तुम्ही आहात शहरात, पण कधीतरी तुम्ही खेड्याकडे बघा, लक्ष द्या, तिकडे द्या, हे छान बघा ना सगळं, म्हणजे स्वतः सगळं आहे.
मस्त एवढं. आणि बघितलं परिसर एवढा सुंदर बनवलाय, माझ्या माहितीनुसार तुम्हीच बनवलंय सगळं.
हो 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 हा मीच केलंय सगळं, म्हणजे काही केलंय मी करून मी केलं म्हणणं चुकीचं आहे, कोणीतरी करून घेतो माझ्याकडून, समजलं का?
अरे एवढं सुंदर, पण करणं पण महत्वाचं आहे ना.
हा इच्छा पाहिजे ना करण्याची.
इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी घडतात, नाही तर काहीच घडत नाही, असं आहे ते.
हा आणि कसं आहे गाडी म्हणून आता जवळजवळ वीस एकवीस नाटकं लिहिली. कसं असतं कलावंताच्या आयुष्यामध्ये, मग कुठल्या खेळाडूच्या आयुष्यामध्ये एखादी खेळी खेळाडूच्या आयुष्यामध्ये कलावंताच्या आयुष्यामध्ये एकच कलाकृती अशी जन्माला की त्याचं आयडेंटिफिकेशन होऊन जातं, म्हणजे त्याची ते डिग्री होते, हे होतं सगळं.
बरोबर.
वस्त्राच्या बाबतीत तेच झालं सगळं. इथे जरी म्हटलं तरी माझं किती मी नाटकं याच्यापुढे लिहिली तर वस्त्रहरणाचा लेखक म्हणून माका ओळख केले. हा हा हम्म
म्हणजे मी जेव्हा गावी होतो ना, मी माझा जन्म मुंबईचा, पण वयाच्या एक वर्ष असताना मी गावी आलो.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मी नव्वदला परत मुंबईत गेलो.
हम्म
पण ते गावी ते वस्त्रांची कॅसेट होती माहिती ना, दोन दोन भाग होते त्याच्यात, ए आणि दोन, अशा दोन कॅसेट असायचे.
हम्म हम्म हम्म
ते कॅसेट आम्ही नेहमी टेप रेकॉर्डवरती ऐकायचो.
हो
त्यातले अजूनही डायलॉग मला आठवतोय. तो एक डायलॉग आहे, ते अंगात देव येतो, मग नंतर त्या बाईक बोलवतात, मंजुळा बाईक बोलवतात, मग त्या बाई बोलते, बोला काय काम आहे तुमचं?
हा म्हणजे बोलता हो. हम्म हो
दादा आता काम असं शिवाय काही किती बोलवतील तुमका, ह्यो आमचं देव, ह्या आमच्या देवाक बाईचं नाच नाही गाणं वया ता जर झाला नाही तर ह्यो का अंग सोडतो नाही, आणि ह्यांनी जर का अंग सोडलं नाही तर आमचं vastraharan का अंगाचा नाही.
हो हो
मग कधी करतलच तुमचं vastraharan, तुम्ही सांगशाल तेव्हा.
हो
हा म्हणजे एवढे म्हणजे एवढे ते कॅसेट ऐकली मी, पाठ झालंय ते, आणि अजून ते बरं वाटतं ऐकायला.
हो हो पाठ झालेत काय लोकांचे. हो अहो एके दिवशी काय झालं माहिती आहे तुमका सांगून खरा वाटेल का नाही, एके दिवशी वस्त्रहरणाला एक बाई आली होती, एकोणीस वर्षाचा मुलगा घेऊन शिवाजी मंदिरला.
हम्म
मी मास्तरची भूमिकेत होतो तेव्हा. <clears throat> आणि तिच्यावर एकोणीस वर्षाचं पोरगं होतं.
हम्म
तर मी बसलो होतं, मच्छिंद्राला ओळखणारी होती ती, म्हणे बाबूजी बाबूजी म्हणायचं, बाबूजी हे का ओळखलास? तर म्हणे नाही हो. म्हणे काय झालं माहिती ना, शिवाजी मंदिरच्या प्रयोगात गेले होते मी, तर नऊ महिन्याची गरोदर होते. तुमचं धृतराष्ट्र डोळ्यावर गॉगल लावून इलो आणि जी माझ्या पोटात कळ इली ती डायरेक्ट मी के एम हॉस्पिटलमध्ये तो झालेलो अभिमन्यू.
हा. बापरे.
एकदा सांगतो, हे सांगतो. दुसरी गोष्ट अशी, नाटकातलं नाटक यायचं जेव्हा व्हायचं ना, असं याला दीनानाथ मंगेशकरला प्रयोग होता. आणि तुम्ही आता मंजुळाबाईची आठवण करून दिला सांगते. आणि प्रसंग असा होता, <clears throat> Manjulabai म्हणजे sanjivani jadhav त्या ह्याच्या भूमिका, तर भीम ओरडतो जीतम जीतम जीतम.
संजय. हा,
तर म्हणजे काय झालं हो? भीम ओरडलो, कशा बाय असं नाटकात करावं लागतं असं होय, पण मला ना बाई झोप येते ना. कोण मास्तरला बोलते झोप येते ना, झोपा नाही येते माझ्याजवळ, मी लिहिलेलं वाक्य ते नाटक. आणि लाईट गेली
तो एक प्रसंग मला आठवतोय.
ऐका, ते झोप झोपा नाही ते माझ्याजवळ असं मी म्हणाला आणि लाईट जायला.
हा, बापरे.
अरे बापरे बाबा बोम सगळं. आणि मग मच्छिंद्र अंधारामध्ये प्रेक्षकांचं काय गप्पा मारत झाला पाच सात मिनिटं, आणि पुन्हा लाईट आली. दिवे लागल्यानंतर म्हणजे ॲक्शन रिप्ले. ते बोल मंजुळा म्हणलं तू तुझा डायलॉग बोलतो, तर बोल बाई मला झोप येते ना. तर बोल झोपा नाही येते माझ्याजवळ. मच्छिंद्र काय बोलला, तुमका काय वाटला परत लाईट जाते या.
मला तो एक म्हणजे पुढारी येत, मग नंतर लिस्ट वापरतो अध्यक्ष महाशय वगैरे वगैरे.
अध्यक्ष अध्यक्ष हा
तो एक प्रसंग खूप छान होता.
हो
आणि तो पूर्ण लिस्ट कालनकर बाई शाळेच्या मागे होता, तरी मी म्हणतोय की शाळा मागून का पडत इली.
हा. सगळ्यात म्हणजे तो मास्टरचा आहे ना, आंबा हे याचे आंब्याचे फार मोठे व्यापारी आहेत आणि असा आंबा शोधून सुद्धा सापडणार नाही.
आंब्याचे फार मोठे व्यापारी आहेत
विशेष म्हणजे इंग्लंडच्या राणी जो पहिलो आंबा पडता तो यांचोच. साधा म्हणतो तो करंडेतलो करंडेतलो असे कितीतरी विनोद आहे, किती सांगावं सगळं.
यांच्या करंडतलो. म्हणजे कसं, म्हणजे मला ते जगात कसं सुचलं असेल तुम्हाला ते.
काय माहिती ह्या गावात ना असं अजूनही तेच चाललेलं आहे हो, सेम तसंच चाललंय, काय बघत नाही. हा हम्म
नाना, मला तुमच्या ना मेमरी टेस्ट करायची आहे.
काय म्हणते?
हा, तुम्ही vastraharan नाटक सोडून पंचवीस ते तीस वर्ष झाली असतीलच, बरोबर आहे?
हा हो हम्म
त्यावेळेस तुम्ही वस्त्रहरणचे दोन हजार प्रयोग मास्तराची भूमिका केलेली, त्यातल्या काय तुम्हाला डायलॉग्स वगैरे आठवतात का हो?
हो.
का तर वीस हां आठवतं, सांगतो. काय होतं <clears throat> ते मी लिहिल्याप्रमाणे मास्तर अर्जुन पिऊन येतो आणि मास्तर ना ऍक्टिंग करतात त्याच्यामध्ये अंगात आल्याची.
हा. हम्म.
हां, तेव्हाच येतो आणि तो म्हणतो, अरे ती आयुध खाली ठेवा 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 ठेवा. आणि सगळे आयुध ठेवतात. अरे घाबरलात की नाही? अरे नटाच्या आवाजात अशी शब्द होई, अशी जरा होई. अरे नानासाहेबांचा हमलेट आम्ही असं चोरून विंगेतून पाहिलं. काय तो आवाज, काय ती नजर, थार द्या सूर्यासारखी, आणि काय ते शब्द आगीच्या लोळासारखे. हॅमलेटची आई, हॅमलेटची आई कोपऱ्यात अशी थरथर कापत होती. हॅमलेट नानांच्या नसा नसा घुमले भिनलेला. नाटक प्रेक्षकांच्या अंगावर आलेलं. आणि अशा वेळेस नानासाहेबांचा हॅमलेट आईच्या अंगावर विजयच्या लोळाप्रमाणे शब्द फेक करता झाला. अगं बैस बैस बैस, आता उठा उठा, अरे उठा, कुठे येतो अर्जुन? अरे त्याच्या रथासमोर माझा रथ उभा करायले, या एकाच बाणाने त्याचं शिर मी धडा वेगळं करतो.
क्या बात है. चला तर मग आज नानांशी गप्पा मारून खूप मस्त वाटलंय. अजून गप्पा मारल्या असत्या पण माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे गप्पा मी इथेच थांबवतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की तुमच्या कमेंट्स द्या, लाईक्स द्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटू आपण नवीन भागात. तत्पूर्वी नानांना काहीतरी बोलायचंय.
नाही हा निलेश, भावकादेवी प्रोडक्शनच्या निमित्ताने तू माझ्याकडे गेलंस, तुझ्या मनात होता तर माझ्याकडून काढून घेतलंस. माका दादा आठवत होता तुम्ही सांगलंय आणि माका याक बरं वाटला, तू आमच्या याच मातीतला कोकणातलो असं. आणि भावकादेवीच्या श्रोत्यांना, प्रेक्षकांना, रसिकांना मी एकच सांगेन, आणि निलेश माझ्याकडे इलो, अतिशय चांगले प्रश्न, हसत खेळत प्रश्न विचारले आणि तुमच्याशी बोलून तुमच्यासमोर एक येण्याची म्हाका संधी मिळाली. त्यांच्याबरोबर भावकादेवी गाराणा घालतोय, असे वारंवार भेटत राहूया. तुमका कधी वाटला हे व्हिडिओ बघून घर बघूचा वाटला, माका भेटूचा वाटला, अवश्य चाय पाणी करूया. धन्यवाद.